आज ती बारामती आहे. ही मोती एकटी म्हणजे असे की शेवटी लोक त्यांच्याशी तुमचा डायलॉग कसा वर्षानुवर्षाचा आहे हे लोक विसरत नसतात. या निवडणुकीतच नाही, अनेक निवडणुकीमध्ये त्या मतदारसंघामध्ये मी फॉर्म भरायला जायचो आणि ज्या वेळेला शेवटची सभा असते त्या सभेला, बाकीच्या प्रचाराला कधी मी गेलेलो नाही. यावेळीचा अपवाद सोडला. आणि त्याचं कारण माझा आणि मतदारांशी सुसंवाद चांगला त्या लोकांनी ठेवला, मी ठेवला. आणि व्यक्तिगत माझा अनुभव राजकारणातला, समाजकारणातला आहे की तुम्ही लोकांशी पर्सनल डायलॉग जर ठेवला, थोडा असा फरक आहे. पूर्वी काय होतं, पूर्वी 50% लोकांना मी नावाने ओळखायचो, आता तसं होत नाही. आता तो मतदार आल्याच्या नंतर मला त्याच्या वडिलांचं नाव विचारावं लागतं, तेव्हा मला कळते की हा कोणत्या घराचा आहे. ही जनरेशन गॅप. तर हा डायलॉग, हा सुसंवाद तुम्ही कायम ठेवला तर लोक कधी विसरत.